नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे वांग्याची भाजी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. ही भाजी करण्यासाठी इथे मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढई थोडीशी तापली की त्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. त्यानंतर थोडंसं जिरं टाकायचं आहे. त्यानंतर हिंग टाकायचं आहे. इथे मी कांदा, वांगी, कोथिंबीर चिरून घेतलेला आहे. थोडंसं ताजा कढीपत्ता टाकायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे चिरलेली आणि यांना थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी उभा कापलेला कांदा आहे अशा प्रकारचा, तो पण तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे कांद्याचा रंग थोडासा चेंज झाला की यामध्ये चिरलेली वांगी टाकायची आहेत. इथे मी पाव किलो वांगी घेतलेले आहेत आणि त्याचे उभे काप केलेले आहेत. आणि आता हे वांगे पण यामध्ये टाकायचे आहेत आणि यांना परत एकदा परतून घ्यायचं आहे. हे सगळं परतून झालं की यामध्ये हळद टाकायची आहे. त्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे आणि त्यानंतर काळं तिखट म्हणजेच काळा मसाला टाकायचा आहे आणि यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झाले मसाले की त्यामध्ये मसाले जळू नयेत म्हणून इथे थोडंसं पाणी टाकायचं आहे. साहित्य आणि प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर यामध्ये 1 चमचा चिंचेचा रस टाकायचा आहे किंवा इमली चटणी टाकलं तरी चालेल. इथे मी इमली चटणीचाच वापर केलेला आहे. त्यानंतर थोडासा गूळ टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता यावरती एक झाकण ठेवून ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एक 3 ते 4 मिनटं ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनटं झालेले आहेत आणि इथे आपली बघा भाजी शिजून तयार आहे. भाजीला कलर देखील खूप छान सुटलेला आहे. आता याला एका डिशमध्ये मी काढून घेते. ही भाजी तुम्ही टिफिनला देखील देऊ शकता. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत देखील खाऊ शकता.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.